जिल्ह्यातील महिलांचं एक खंबीर नेतृत्व जे आपल्या स्वगृही पुन्हा एकदा परत आहेत, सौभाग्यवती अश्विनीताई पाटील यांचाही पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश होत आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी आमचं स्वागत करूया.
आवाज जनतेचा काही दिशातून खुलला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला.
यानंतर खोपोली नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय राहुलजी जाधव साहेब देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्ष प्रवेश करत आहे. त्यांना विनंती आहे राहुलजी जाधव साहेब की आपण पुढे यावं.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा काही दिशातून खुलला, राष्ट्रवादी पुन्हा.
डीजे. उपनगराध्यक्ष सन्माननीय सखारामजी गेणू जाधव यांचे सुपुत्र सन्माननीय राहुलजी जाधव साहेब आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये बीजेपी शहर अध्यक्ष यांचा पक्षप्रवेश मात्र इथे होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपलं सहर्ष स्वागत.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा काही दिशातून खुलला.
हॅलो. सौभाग्यवती अनिताताई जितेंद्र शहा, खोपोली शहरातील व्यावसायिक आणि आदरणीय व्यावसायिक जितेंद्र शहा यांच्या धर्मपत्नी आज पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मात्र पक्ष प्रवेश करत आहेत. माजी नगरसेविका अनिताताई जितेंद्र शहा यांचा पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होत आहे.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा काही दिशातून खुलला, राष्ट्रवादी पुन्हा.
पहिल्यांदा इथे मार्गदर्शन करणार आहे. कर्जत व्यापारी असोसिएशनच्या वतीने देखील सत्कार होणार आहे.